जसं की मित्रांनो, तुम्ही बघलं होतं, आपण गेल्या होत्या तिकडं खदानीला फिरायला. तर तुम्ही बघलं तर आता तुम्ही सगळा ब्लॉग पहिल्यापासून बघा आखरीपर्यंत. आता आपण गलीमध्ये आल्या. गलीतून सध्या जायचं होतं इकडं खदानीकडं. आता फिरत फिरत चल्या बघा सूर्यकांत आकाच्या घरापासनं. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हात जोडून विनंती तुम्हाला. लेकरं धुणं विणं धुवू लागले. अरे वा, तोपर्यंत तिकडून रितेश भाऊ आले. काय सांगा आता रितेश भाऊचं नाव. तुमच्यासाठी अजून एक न्यू एडिट कशी ग्रीप कुण्या.
ਲੱਗੇ ਮਾਫੀਆਸ, ਕਦੇ ਜੇਲ ਕਦੇ ਬੇਲ, ਲੱਗੇ ਮਾਫੀਆਸ।
रित्याला काही एडिट बघून रित्या काय खुश नाही झालं बघा. जाऊ द्या, त्याला पैसे द्यावा म्हणलं तर ते म्हणायला मग मम्मी हाय, थांब थांब. आणलो चिल्लर बघा आणि त्याच्या तोंडावर आता फेकून मारतो घपकन्या लगे. घे रे भाई, जास्त बोंबलू नको त्याला म्हणलं तरी त्याला समजना झालंय. जाऊ द्या, आता तुम्ही बघा पुढे पुढे काय होतंय ते. तसंच खदानला जावं म्हणलं तर तेवढ्यात आपला पवन डॉन भेटला. जाऊ ता पवन डॉनपाशी. पवन डॉनच्या जवळ गेला की पवन डॉन म्हणला, लई एडिट भारी बनवली रे त्याची, आपली पण एक बनवून टाक, जाऊ दे. तर आता तुम्ही बघा पवन डॉनची एडिट. पवन डॉनला भेटून आपण निघाल्या होत्या खदानीकड. खदानीकड निघताना आपल्याला इटभट्टी भेटली. इटभट्टीच्या रोडवर थोडे लेकरं खेळू लागले. इथं रस्त्याचं काम चालू होतं. इटभट्टी बघा, इटभट्टी पेटून दिलेली आहे. तेवढ्यात चंदू डॉन बी भेटलेला आपल्याला. चंदू डॉन हा एक पोरगा आहे, पुन्हा छोटं एक दिदी बी आहे, डॉन दिदी. तिची पण एक एडिट बघून जा.
ਉਹੀ ਨੰਬਰ ਚੱਲਦਾ ਜੱਟ ਦਾ, ਜਦ ਜੀ ਕਰਦਾ।
छोटा डॉनची एडिटिंग कशी वाटली, म्हणजे एडिट कसा वाटला तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. भुसा भरायलेत वाटतं. तोपर्यंत आपण जाऊ लागल्या. चांगून आई बी येऊ लागली पुढून. पुन्हा अजून ते काय इटी वाहायचं डंपर दिसलं. तुम्ही या इथं कामाला, पाचशे रुपये रोज आहे, मस्त लगे येऊन जा, लागून जातं काम. चांगून आली तोपर्यंत चांगून आईला म्हणलं व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चा चांगून आईला काय म्हणताच येईना गेलं, काय म्हणावं मग आता तुम्ही.
सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच.
आता जाऊ द्या, ऐकू नका चांगून आईचं काही. तर मी सांगतो, आता आलो तर आपण खदानीच्या थोडं थोडं जवळ. तोपर्यंत तिथे एक माय भेटली होती बघा. माय म्हणू लागली, वाघ दिसायलेत, वाघ सुटलेत, तुम्ही कशाला हिंडायले इकडं. मायला पण आपण डायरेक्ट म्हणून टाकलं, वाघ आला तर वाघाला धरून आम्ही वाघमारे काकाला फोन लावू. आणि तुम्ही काय तसा ताण घेऊ नका. तुमच्याजवळ असतील वाघमारे नावाचे मित्र तर तुम्ही डायरेक्ट पाठवा वाघमारेला व्हिडिओ. तर जाऊ द्या, ते जा दिसला बाय चान्स वाघ वेग तर वाघाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ. त्याला म्हणून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.
मायला म्हणायला लावलं होतं व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, पण मायला काय म्हणता येईना झालंय. तर तुम्ही आता भेटू थोड्या वेळानं तुम्हाला खदानीच्या थोडं जवळपास गेल्या गेल्या. आता आपण मायला अलविदा केलं आणि निघालोच. आता काय सांगावं त्या मायला पण काय म्हणता येईना झाले काय नाही. आता आपण भेटू थोड्या वेळानं खदानीच्या जवळ गेल्यावर तुम्हाला दाखवतो खदानीचा नजारा आणि रोडचं कसं काय चालू आहे काय नाही ते. आल्या बघा खदानीच्या जवळ. हौद बघला तर हौद तर सगळा फोडून टाकला होता बांधकामामुळे रस्त्याच्या. म्हणजे रस्त्याचं तर बांधकाम नाही, ते काय समृद्धी महामार्ग चालू आहे म्हणून त्याचं बांधकाम चालू आहे. तुम्ही सांगा नक्की कमेंटमध्ये मी कसा दिसायलो ते. जाऊ द्या आता सगळं काही विषय. खदानीच्या जवळ आलोत बघा, आलोत बघा खदानीच्या जवळ. कशी वाटायली खदानी नक्की सांगा. खदानीला बक्कळ पाणी होतं पण आता काय पाणी नाही, थोडं आटलं. मागच गेल्या महिन्यात भरपूर होतं, पुरे टचमटच अशी भरलेली होती त्या झाडा इतकी. आता काय नाही भरली, सगळं पाणी आटलं. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आता आपण भेटूया नवीन लाईक काय म्हणतात नवीन ब्लॉगमध्ये. जाऊ द्या ते इग्नोर करा, सॉरी सगळ्यांना. आता बघा तुम्ही पुढे काय आहे ते.